समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मानसी. आज मी आपणासमोर भारतात स्त्री शिक्षणाची मशाल पेटवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यास उभे आहे. सावित्रीबाई फुले ह्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. ज्या काळात स्त्रियांना शिकण्याचा अधिकार नव्हता, त्या अंधारलेल्या काळात सावित्रीबाईंनी ज्ञानाचा दिवा पेटवला. मुलींना शिकवायला जात असताना लोक त्यांच्या अंगावर शेण, चिखल, दगड फेकत असे, पण त्या कधीही डगमगल्या नाही. शिक्षण हेच खरे शस्त्र, ते सगळ्यांना मिळालेच पाहिजे, हे त्यांचे स्वप्न होते. त्या एक शिक्षिका नाही तर अन्यायाविरुद्ध लढणारी क्रांती, समानतेचा आवाज आणि समाज परिवर्तनाची शक्ती होत्या. आज आपण शिकत आहोत, घडत आहोत, पुढे जात आहोत, यामागे सावित्रीबाईंचा ऋण आहे. अशा या ज्ञानज्योतीस, क्रांतीज्योतीस माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.